नमस्कार मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मयाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायचं मात्र विसरू नका. व कोणाला काही समस्या असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, छोट्याचा आशा दिलेल्या आहेत, त्या वाचूनच तुम्ही मला कॉल करू शकतात. नसला केला तरी मित्रांनो प्रॉब्लेम हा तुमचा असतो, आमचा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो पंढरपूरला गेलो होतो, पंढरपूरच्या विठुरायांचंही पार्ट टूमध्ये मी तुम्हाला लाईव्ह दर्शन दाखवणार आहे. पण पंढरपुरात असणारे नवसाला पावणारी देवी म्हणजे माया अक्का आणि दत्त महाराज आणि अंबाबाईचे तुम्हाला काही मी व्हिडिओज दाखवणार आहेत आणि ते खऱ्या नवसाला पावणाऱ्या त्यांचे लाईव्ह व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर पाहूया मित्रांनो काय आहेत ते. मित्रांनो आम्ही आलेलो आहे, तुम्हाला कळलं असेल बस स्टॉप, पंढरपूरचे लोक बघत असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. पंढरपूरचं बस स्टॉप तुम्ही पाहू शकता. आम्ही महामंडळ एसटीनं आलो होतो मित्रांनो, आम्ही एवढी श्रीमंती नाही की फोर व्हीलर करून यायला. त्याच्यानंतर आम्ही गेलो श्री मायाका देवी, म्हणजेच तिथं असणारी एक देवी, जागृत देवी, जे नवसाला पावते, हाकेला धावते. आणि ह्या मंदिराचा चमत्कार खूप मोठा आहे, शब्दात सांगता येणार नाही, एवढा खूप मोठा चमत्कार आहे. आणि म्हणजे माझी आई, त्यांनाच ह्या देवीचं वार आहे, म्हणजे श्री मायाका देवीचं वार इथूनच चालू झालं होतं. पंढरपूरला जाण्यासाठी हा रस्ता येतो माळशिरस मला तर चालला अकलूज मार्गावरून आम्ही आलो होतो इंदापूर. तर तुम्ही पाहू शकता हा मार्ग आहे, हा मंदिर आहे देवीचं मायाका मंदिर. हे मंदिर बांधलं होतं आणि खूप जुनं हे मंदिर म्हणून घोषित आहे. आईसाहेबांच्या मूर्तीचं कामही झालं होतं तिथं. आणि तुम्ही मूर्तीचं लाईव्ह दर्शन मी तुम्हाला फोडून हे घडून देणार आहे. तुम्ही पाहू शकता मंदिर कशा पद्धतीनं आहे, शास्त्रिक पद्धत, पुराणी पद्धत जी आहे त्या पद्धतीने हे मंदिर पद्धत आहे मित्रांनो. हे पाहू शकता आईचे राखणदार, जसं काळूबाईला मांगीर बाबा गुंजीर बाबा असतो तसं शिरू बिरू आणि आईच्या घोड्याचं चांग भलं म्हणतात, तसं घोडाही आईपाशी ठेवलेला आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकता आईची मूर्ती पावल्यावर अंगाला काटा येतो, आईचे राखणदार पाहिल्यानंतर अंगाला काटा येतो. अशी श्री मायाक्का वाल्या झाडाला आग लावणारी आणि चिंचणी मायाक्काचं तुम्ही स्वरूप पाहू शकता मित्रांनो. जर तुम्ही या मूर्तीचं स्वरूप आणि तुमच्या अंगाला काटा येईल अशी हे नटुले होते देवी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. खास आपल्या चॅनलसाठी हे देवी नवसाला पाहून हे हाकेला धावणारी देवी आहे. खूप मोठा आई साहेबांचा चमत्कार आहे. मूर्ती पाषाणाची मूर्ती आहे आणि मूर्तीचं काम मला वाटतं दोन तीन महिन्यानंतर हे मूर्ती तिथं स्वयंभू बसवली होती मित्रांनो. मी गेलतो तेव्हा या देवीचं म्हणजेच आई साहेबांच्या मंदिराचं काम चालू होतं. मंदिर हे खूप जुनं आहे. रेल्वे स्टेशन म्हणजे बस स्टॉपपासून एक कमीत कमी एक किलोमीटर अंतरावर असणारं हे मंदिर श्री मायाक्का देवीचं मंदिर तुम्ही पाहू शकता. आईचा ढोलकीवाला बी तुम्ही पाहू शकता. आणि ते एक रेल्वेचं फाटक येतं मित्रांनो, हे रस्ता बंद आहे, इथून कोणी येऊ नका. नंतर आम्ही इकडून आलो होतो मित्रांनो येण्या जाण्यासाठी पंढरपूरच्या मार्गाने जो कोणी येतो तर इथनंच येतो. त्याच्यानंतर मित्रांनो आम्ही आम्ही दत्त महाराजांचं मंदिर ज्ञानेश्वर नगरमध्ये असणारं जागृत देवस्थान दत्त महाराजांचं मंदिर तुम्ही पाहू शकता. समोरच बजरंगबलीचंही तुम्ही फोटो पाहू शकता. नवसाला पाहुण्याला हाकेला धावणारा दत्त महाराज आहे मित्रांनो. जर गुरुवारी यांची आरती स्वरूपात पूजा केली जाते. इथल्या लोकांचं असं मानणं आहे की देवाचा मान पान दिल्या दिल्यावर देव खुश होतो. त्याच्यानंतर आम्ही आलो तुळजापूरची आई म्हणजे अंबाबाई, ज्ञानेश्वर नगरमध्येच आहे. ह्यांच्यामध्ये मला वाटतं थोडासाच अंतर आहे मित्रांनो. आणि ही देवी एवढी चमत्कारिक आहे, सगळ्यात जुनं मंदिर गोंधळी समाजाची ही देवी सगळ्यात जुनं मंदिर आईची पारंपरिक आरती आणि नवरात्र दिवशी आईचे रूपही बदलले जातात मित्रांनो. खूप देवी हाकेला धावणारी, नवसाला पावणारी आहे मित्रांनो. या देवीचं महत्त्व सांगेल तेवढं कमी आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकता आईचे पादुकोण, इथंच आईची परडीही पाहू शकता, कळसावर देवीची आहे. जर मंगळवारी देवीची आरती वगैरे तिथं होत असते आणि तुमच्या अंगाला काटा नाही आला तर कायच आला नाही मित्रांनो. आईची मूर्ती पाहू शकता, सेम टू सेम आई साहेब तुमच्या समोर आलेत असं तुम्हाला दिसून येतं मित्रांनो. प्रत्येक आम्हाला मंदिराच्या लोकांनी आई साहेबांचं, दत्त महाराजांचं, मायाक्काचं आम्हाला लाईव्ह व्हिडिओ काढायचं प्रोत्साहन दिलं, त्याच्याबद्दल त्यांचाही मी आभार मानतो. कारण ज्या माणसाला मानपान आहे तो कुठेही व्हिडिओ काढून जाऊ शकतो. अरे ज्याला देवाचा साथ असेल तर त्याला कुणाची भीती राहत नाही. अंबाबाईच्या नावानं चांग भलं, दावजीबाबाच्या नावानं चांग भलं, मायाक्काच्या नावानं चांग भलं, दत्त महाराजांच्या नावानं चांग भलं लिहायला मात्र विसरू नका. कुणीच लिहायला विसरू नका मित्रांनो. एवढं लाईव्ह दर्शन घडवलं दिलं तुम्हाला मित्रांनो. मित्रांनो खूप इच्छा होती की ते जागृत देवस्थान कोण आहे, तर मित्रांनो तुम्ही जर पंढरपूरला येत असाल तर तिथंच तुम्हाला रस्त्याला हायवेला तुम्हाला आई साहेबांचं मंदिर भेटेल ज्ञानेश्वर नगरमध्ये दत्त महाराजांचं. आणि नवरात्रमध्ये या देवीचा खूप साज केला जातो, म्हणजेच अंबाबाईचं जागृत देवस्थान तुम्हाला तिथं बघायला भेटेल मित्रांनो. माझ्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब लाईक करायचं मात्र विसरू नका. मी तुमच्यासाठी व्हिडिओ बनवतो मित्रांनो, लाईक करा, इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. आणि त्याच्यानंतर विठ्ठलाचं बी दर्शन मी तुम्हाला देणार आहे मित्रांनो, संपूर्ण माहिती मी त्याच्यामध्ये सांगणार आहे, म्हणून इतरांनाही शेअर करा. धन्यवाद. जय धावजी मालक.